Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये पाहायला मिळतात. आपण एखादी साडी विकत घेताना साडीची डिझाईनबरोबर साडीचे फॅब्रिक देखील पाहून घेत असतो. काही जणींना सॉफ्ट साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना कडक फॅब्रिकच्या साड्या नेसायला आवडतात, तर काहींना अगदी चापून चोपून बसतील अशा साड्या नेसायला आवडतात, काहींना सर्वच प्रकारच्या आवडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासोच्या साड्यांचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्रासोच्या फ्लोरल डिझाईनच्या डिझायनर साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीवर अट्रॅक्टिव्ह डायमंड वर्क केलेले असून या साडीसोबत बेंगलोरी सिल्कचा मोती लेस बॉर्डरचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. ब्रासो साड्या त्यांच्या ग्लॅमर आणि ग्लिट्ससाठी ओळखल्या जातात. ब्रासो साड्या या दोन वेगवेगळ्या कापडापासून बनवल्या जातात, एक शिमर आणि दुसरा सॉलिड, ज्यामुळे कापडावर एक टेक्स्चर लुक येतो. या साड्या दिसायला आकर्षक आणि फॅशनेबल दिसतात. या साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात, जसे की chiffon brasso, brasso silk, मखमली brasso, brasso georgette, brasso cotton, floral brasso, net brasso, designer brasso. या अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये स्टायलिश आणि डिझाईन्स पॅटर्न यामध्ये पाहायला मिळतात. या अशा ब्रासोच्या स्टायलिश साड्या नाईट पार्टीसाठी, समारंभात, वेगवेगळ्या प्रसंगी घालू शकता. ब्रासोच्या साड्या या स्त्रियांच्या फेवरेट साड्यांपैकी एक आहेत. तरुण मुलींना तर अशा साड्या नेसायला फारच आवडतात, कारण अशा साड्या नेसल्यावर खूपच सुंदर आणि स्टायलिश लुक मिळतो. फक्त तरुण मुलींनाच नाही तर जास्त वयाच्या स्त्रियांनाही ब्रासोच्या साड्या खूप आवडतात. या साड्या वजनाने हलक्या असतात आणि नेसायलाही अगदी सोप्या असतात, मऊसूत असतात. त्यामुळे जास्त वयाच्या स्त्रिया खास प्रसंगी नेसण्यासाठी अशा ब्रासोच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. या संपूर्ण साडीवर जरी स्ट्राईप आणि स्वारोवस्की डायमंड वर्कचे स्ट्राईप डिझाईन्स असल्यामुळे या साड्या खूपच रिच आणि रॉयल वाटतात. तसेच साडीचा काठ हा अतिशय सुंदर फ्लोरल डिझाईनचा आहे. संपूर्ण साडी ही पाहता क्षणी आवडेल अशा पॅटर्नची आहे. या साडीची किंमत 1800 रुपये आहे. यामध्ये कलर ऑप्शन्सही खूप सुंदर सुंदर आहेत आणि प्रत्येक कलर हा खूप आकर्षक आहे. ब्रासोच्या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न येत असतात. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील अशा ब्रासोच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.